I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. उन्हाचा तडाखा खूपच जास्त असल्यामुळे काहीतरी गार पिण्याची आपली इच्छा होते, म्हणूनच याकरता आज मी कैरीचे पन्हे करणार आहे. सहज सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी असल्यामुळे आणि त्यातसुद्धा मी आणखीन एक असा पदार्थ टाकला आहे की ज्या पदार्थामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होऊ शकते, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कोठेही अधेमध्ये स्किप न करता पहा. चला तर मग त्याकरता लागणारे साहित्य पाहूया. दोन वाटी उकडलेल्या कैरीचा गर. कैरी उकडताना त्याला मी तीन ते चार ठिकाणी कट दिला होता, म्हणजे कैरी आतपर्यंत अगदी छान शिजेल. दोन वाटी कैरीच्या गरला दोन वाटी किसलेला गूळ, दोन वाटी पाणी, दोन टीस्पून वेलची पावडर, दोन ते तीन टेबलस्पून भिजवलेला सब्जा. सब्जा हा पाच ते सहा तास मी आधी भिजवून ठेवला होता. येथे तुम्ही उकडलेली कैरी बघू शकाल. कैरी उकडायला ठेवताना मी त्या कैरीला तीन ते चार ठिकाणी कट मारला होता, म्हणजे कैरीला आतपर्यंत वाफ जाऊन कैरी अगदी छान शिजेल आणि आपल्याला ती पुरणयंत्रातून बारीक करताना काहीही त्रास होणार नाही. या चाळणीतून मुद्दामून मी कैरी खिसून घेतली आहे, म्हणजे कैरीला असणारे नार किंवा केसर हे जे आहे ते सर्व वरतीच राहील आणि आपल्याला भांड्यामध्ये अगदी प्युअर पल्प मिळेल. चला तर आता पन्हे करायला घेऊया. एका भांड्यामध्ये मी कैरीचा गर काढून घेतला आहे, त्यामध्येच मी किसलेला गूळ टाकते आणि जी वेलची पूड होती ती सुद्धा त्यामध्ये मी टाकून घेते. जे सब्जा घेतलं होतं त्यातील निम्मा सब्जा आता मी ह्यामध्ये टाकणार आहे आणि निम्मा सब्जा डेकोरेशन करता ठेव. नंतर त्यामध्ये पाणी टाकून मी हे पन्हे एकसारखे रवीने छान हलवून घेते. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर घट्ट पन्हे आवडत असेल तर थोडं पाणी कमी करू शकता किंवा थोडं पातळ हवे असेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण येथे वाढवू शकता. पन्हे तयार होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक आठवण करून देते. तुम्ही माझ्या Ira's Kitchen या चॅनेलवरील व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे व्हिडिओ वेळोवेळी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. पन्हे तयार करून मी फ्रीजमध्ये थंड होण्याकरता पाच ते सहा तास ठेवले होते. त्यानंतर मी हे पन्हे का थंड झाल्यानंतर हे पन्हे मी ग्लासमध्ये सर्व करून घेतले आहे आणि त्यामध्ये सब्जा टाकत आहे. दिसायलाच इतके छान दिसत आहे, चव तर त्याहीपेक्षा एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला जर मी केलेली ही पन्ह्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला छान छान कमेंट द्या. धन्यवाद.